केंद्र सरकार जातीनिहाय जनगणना करणार आहे. याबाबत केंद्राने कॅबिनेट बैठकीत निर्णय घेतला. याबाबत घोषणा होताच चंद्रपूरमध्ये ओबीसी बांधवांनी फटाके फोडून आणि जल्लोष करून जातनिहाय जनगणनेचे निर्णयाचे स्वागत केले. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय समन्वयक डॉक्टर अशोक जीवतोडे यांच्या नेतृत्वात जल्लोष करण्यात आला. स्वतंत्र भारतात एकोणीसशे एकावन्नमध्ये पहिली तर दोन हजार अकरामध्ये यू पी ए सरकारच्या काळात अखेरची जनगणना झाली होती. मागील अनेक वर्षांपासून राष्ट्रीय ओबीसी महासंघ व देशातील इतर ओबीसी संघटनांची जातनिहाय जनगणना करावी अशी मागणी होती. अखेर केंद्र सरकारने जातनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली. घोषणेनंतर चंद्रपूर शहर व जिल्ह्यात विदर्भवादी ओबीसी नेते, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय समन्वयक तथा भाजप ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर अशोक जीवतोडे यांच्या नेतृत्वात जल्लोष करण्यात आला.
सत्तर वर्षानंतर मागील तत्कालीन काँग्रेस सरकार असो किंवा इतर सरकारांनी कधीही सर्वांच्या जातींच्या निहाय जात गणना केली नव्हती. आज पहिल्यांदा या स्वतंत्र भारतामध्ये मोदी सरकारने स्वतंत्र जात निहाय जनगणना या भारतात करण्याची घोषणा केली आहे आणि त्यासाठी केंद्र सरकारचे अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालो आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघ आणि इतर ओबीसी संघटना देशातील आणि राज्य सरकारच्या अखत्यारीमधील जेवढ्या ओबीसी संघटना आहे या सर्वांची ही फार जुनी मागणी होती की ओबीसींना न्याय देण्यासाठी ओबीसींची जातनिहाय जर जनगणना केली तर केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या पिछड्या जाती आहे, ज्या मागासलेल्या जाती आहे, त्या सर्वांना केंद्र सरकारच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी भरीव आर्थिक मदत देण्यासाठी योजना आखण्यासाठी ही अत्यंत चांगली गोष्ट आहे असं आम्ही मानतो.